बातमी सांगलीमधून शेतकऱ्याच्या यशोगाथेची. आटपाडी येथील एका सतरा वर्षाच्या तरुण शेतकऱ्यानं डाळिंबाची यशस्वी शेती केली आहे. शुभम मरगळे असं या तरुण शेतकऱ्याचं नाव असून पंधरा एकर मधून तब्बल ऐंशी टन डाळिंबाचं शुभमनं भरघोस उत्पादन घेतलंय. वडील आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली शुभमनं वयाच्या सतराव्या वर्षी डाळिंब शेतीमध्ये पाऊल ठेवत डाळिंब बाग फुलवली आहे आणि भरघोस उत्पन्नही मिळवलंय.
त्या आटपाडी तालुक्यामध्ये आमची टोटल पंधरा एकर शेती आहे आणि ह्या पंधरा एकर शेतीमध्ये आमची डाळिंबाची साधारणपणे चार हजार झाड आहेत व ह्या चार हजार झाडामध्ये आम्ही वर्षाला सत्तर टन माल काढतो. ह्या सत्तर टन माल काढतो. ह्या वर्षी आपल्याला हायेस्ट रेट दोनशे पंचवीस रुपये भेटलाय व सा-, सरासरी रेट आपल्याला एकशे चाळीस पर्यंत पडलेला आहे. सगळं आपल्याला वर्षाला उत-, टोटल उत्पन्न एक कोटी रुपयेपेक्षा जास्त होते व सर्व खर्च वजा करून आपल्याला निव्वळ नफा साठ लाख रुपये निव्वळ नफा आपल्याला ह्या शेतीतून भेटतोय. व माझं शिक्षण आता दहावी पूर्ण झालेलं आहे. ह्या दहावी पूर्ण दहावीत असताना सुद्धा मला घरच्यांनी कधी, अ, शिक्षणासाठी माझ्यावरती कधी दबाव आणला नाही आणि मला ह्या शे-, डाळिंब शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या घरच्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला. ह्यासाठी सुद्धा मी घरच्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो.